चांगल्या सवयी कुठल्या सांग अनुष्का.
आपल्याला दररोज सकाळी उठायला पाहिजे.
Very good, very good. अजून सांग सई.
आपल्याला मोठ्यांचा रिस्पेक्ट करायला पाहिजे.
Very good, very good. Mahi, चांगली सवय कुठली आहे बेटा? श्रीराज, आप बोल सकते?
देवांना नमस्कार करा.
हाँ.
रोज उठल्यावर ब्रश करायचं.
Very good, very good. Swaraj, आप बताओ.
सकाळी उठल्यावर आंघोळ करायची.
Very good, very. हां, सांग अनुष्का.
आपल्याला एक झाड लावायचं.
Very good. ही सगळ्यात चांगली गुड हॅबिट. माही, तू सांग एखादी गुड हॅबिट कुठली आहे किंवा कुठली वाईट गोष्ट आहे आपण ती नाही करायला पाहिजे. सांगू शकते? चला ठीक आहे, आता मीच सांगते. हां, आज आपण पाहणार आहोत चांगल्या सवयी आणि वाईट सवयी, गुड हॅबिट्स आणि बॅड हॅबिट्स. हे बा, सगळ्यात आधी चांगल्या सवयी आपण बघू. चांगल्या सवयी म्हणजे आपण रोज सकाळी लवकर उठायला पाहिजे. अर्ली इन the morning आपण उठायला पाहिजे. उठल्यावर आपण नेक्स्ट काय करतो? ब्रश करतो.
ब्रश.
आपल्या ज्या सकाळच्या विधी आहेत त्या आटोपतो. त्याच्यानंतर आपण काय करायला पाहिजे? ब्रश झाल्यावर आंघोळीला रोज नियमितपणे रोज आंघोळ करायला पाहिजे, कारण आंघोळ केल्यावर आपल्याला एकदम फ्रेश वाटते, वाटते की नाही?
आंघोळ.
म्हणून आपण रोज आंघोळ करायला पाहिजे. त्याच्यानंतर काय करायचं? आपला रोज पहिल्या दिवशी आपण होमवर्क सांगितला होता, जो आपण रोज करतो. कुठला कुठलं सांगितलं?
आईला नमस्कार करा.
Very good. आई बाबांना, देवाला नमस्कार करायचा. रोज उठल्यावर कुठलंही चांगलं काम करायला घराच्या बाहेर पडताना आई बाबांचा आशीर्वाद घ्यायचा. ओके. त्याच्यानंतर आपण बाहेरचं कुठलंही फूड न खाता, बाहेरच्या कुठल्याच वस्तू न खाता, ते पाकिट्स, कुरकुरे, चॉकलेट्स ह्या गोष्टी टाळून आपण घरचं जेवण जेवायला पाहिजे.
जास्त नाही खायचं.
वरण भात भाजी पोळी, त्याच्यातून आपल्याला खूप सारे प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स मिळतात. आता आजपासून बाहेरचं कोण कोण खाते? हात वर करा. सगळेच खातात ना? हां, मग आता खायचं का ते कमी करायचं.
किंवा
रोज चॉकलेट बाहेरचं खायचं नाही. हे बॅड हॅबिट. बॅड हॅबिट कुठली आहे? बाहेरच्या वस्तू जास्त खाणे. ठीक आहे. चॉकलेट्समुळे आपलंच नुकसान होते, आपले दात खराब होतात, होतात की नाही? मग डॉक्टर्स आपल्याला इंजेक्शन देतात, दात काढायला सांगतात. म्हणून चॉकलेट जास्त खायचे नाही. ओके. आता ऐकणार सगळेजण? ठीक आहे. अजून कुठल्या कुठल्या चांगल्या सवयी आहे? मोठ्यांचा आपण रिस्पेक्ट करायचा, आदर ठेवायचा. कोणीही मोठं दिसलं की त्यांच्याशी मोठ्या आवाजात बोलायचं नाही. ठीक आहे. ज्ञानिशा, ऐकत आहे बेटा? मोठ्यांचा रिस्पेक्ट करायचा, सगळ्यांशी प्रेमाने आदराने बोलायचं. आणि आपले जे फ्रेंड्स लोक असतात, आपले फ्रेंड्स लोक असतात त्यांना आपण मदत करायची. आता स्वराजजवळ जर पेन्सिल नसेल तर माही, स्वराज तुझा फ्रेंड आहे, तू स्वराजला हेल्प करायची, त्याला पेन्सिल द्यायची. आपल्या क्लासमध्ये आपले फ्रेंड्स असतात त्यांना मदत करायची. त्याच्यानंतर आपण कुठे बाहेर जातो, म्हातारे लोक असतात, त्यांना काही आपली मदत पाहिजे असेल तर त्यांना मदत करायची.
रोड
हां, रोड क्रॉस करताना त्यांना जमत नाही, कोणत्या म्हाताऱ्या व्यक्तींना दिसत नाही, त्यांना आपण हात पकडून सांगायचं, जायचं. ठीक आहे. या सगळ्या चांगल्या सवयींचं आपण पालन करायचं आणि वाईट सवयी टाळायच्या. ठीक आहे. आजपासून ज्या ज्या गुड हॅबिट्स सांगितल्या त्या सगळेजण करणार? प्रॉमिस पक्कावाला करणार सगळेजण? बाहेरच्या वस्तू खाणं टाळायच्या. ओके. मोठ्यांचा रिस्पेक्ट करायचा आणि कधीही खोटं बोलायचं नाही. ठीक आहे. नेहमी नेहमी खरं बोलायचं. काहीही असेल आपल्या घरी आई बाबांना सांगायचं की असं असं झालं, पण खोटं बोलायचं नाही. बॅड हॅबिट, खोटं बोलणे बॅड हॅबिट. त्याच्यानंतर दुसऱ्यांच्या वस्तू चोरायच्या नाही. ठीक आहे. आपल्या वस्तूंची व्यवस्थित काळजी घ्यायची, आपल्या वस्तू आपल्याजवळ ठेवायच्या, कोणाला अडचण असेल तर त्याला शेअर करायचं. ठीक आहे. या सगळ्या बॅड हॅबिट टाळायच्या, करायच्या नाही. समजल्या सगळ्यांना good habit or bad habits? उद्या मी ह्या सगळ्या विचारणार. ठीक आहे. आज घरी जाऊन आईबाबांना सांगायचं की गुड हॅबिट कुठल्या आणि बॅड हॅबिट्स. ठीक आहे. ओके. समजल्या सगळ्यांना? ठीक आहे. चलो, thank you.